नमस्कार, माझं नाव प्रथमेश दीपक चव्हाण. मी द्रविड हायस्कूलचा विद्यार्थी असून मी दहावी अचा स्वच्छता मंत्री आहे. दररोजप्रमाणे मी एक दिवस शाळेत येतो. अं, मी शाळेत येताना बघितलं की एक काका अं, नदी नदीत कचरा टाकत होते. मी त्यांना म्हणलं की तुम्ही नदीत का कचरा टाकताय? तर ते म्हणले की नदी माझ्या घरापासून खूप जवळ आहे, नदी माझ्या घरापासून खूप जवळ आहे म्हणून मी तिथेच कचरा टाकतो दररोज. असं त्यांचे हे शब्द ऐकून माझ्या डो डोक्यात असा विचार आला की सगळी लोकं जर असं नदीत कचरा टाकायला लागली तर भारत इतर देश देशांपेक्षा स्वच्छतेत पुढे कसा जाणार? मी त्या काकांना समजवायचा प्रयत्न केला की काका, कचरा नदीत टाकल्यामुळे काय काय दु दुष्परिणाम होतात हे मी त्यांना समजवलं. ते ते काकांना लगेच समजले, ते शिकलेले होते. ते काका मला म्हणाले की बाळ, मी उद्यापासनं अ, नदीत कचरा टाकणार नाही. आणि जसं त्या काकांना समजलं की नदीत कचरा टाकू नये, तसंच स्वच्छतेविषयी महत्त्व प्रत्येकाला समजले पाहिजे. स्वच्छ भारत, सुंदर भारत. धन्यवाद.